jalgaon आतील अनिताज् फॅशन डिझायनिंग इन्स्टिट्यूटच्या संचालिका anita nandedkar यांच्या पुढाकारातून शुक्रवारी जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. यावेळी विविध कोर्सेसमधील विद्यार्थिनींना प्रमाणपत्र तर नवीन कोर्सेसमध्ये सहभागी झालेल्या महिलांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. याप्रसंगी माजी महापौर जयश्री महाजन, गांधी रिसर्च फाउंडेशनच्या विश्वस्त ज्योती जैन यांची विशेष उपस्थिती होती. दरम्यान इन्स्टिट्यूटमध्ये नव्याने सुरू झालेल्या ब्युटी पार्लर विभागाचे देखील मान्यवरांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. फॅशन डिझायनिंग इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून महिला भगिनींना आपल्या पायावर उभे करून रोजगार निर्मिती संदर्भात काम करीत असलेल्या anita nandedkar यांच्याविषयी माजी महापौर जयश्री महाजन यांनी गौरवोद्गार काढले.
खऱ्या अर्थाने फक्त वेगवेगळी कोर्सेस सुरू केली नाहीत, तर योग्य रीतीने ते आमच्या महिलांना शिकवलं, शिकवलंच नाही तर ते मार्केटिंग कसं करायचं, म्हणजे ग्राहकापर्यंत कसं पोचवायचं याचं पूर्ण नॉलेज ताईंनी या ठिकाणी दिलंय. म्हणजे पस्तीस वर्ष अहोरात्र ताई यासाठी काम करतायत. मला असं वाटतं आजच्या दिवशी खरं तर त्यांचं मनापासून सगळ्यांनी कौतुक केलं पाहिजे, कारण आम्हा महिलांना आमच्या पायावर उभं करून त्यांना रोजगार निर्मिती कशी करावी, म्हणजे खरं महिलांना सक्षम कसं बना बनवलं बनवावं याचे धडे खरंच त्यांच्यापासून घेतले गेले पाहिजे.
आपल्या हातून काहीतरी सामाजिक कार्य घडले पाहिजे या हेतूने अत्यल्प फी आकारून महिलांनी आपल्या पायावर उभे राहिले पाहिजे यासाठी इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून विविध कोर्सेस चालवित असल्याची माहिती संचालिका anita nandedkar यांनी दिली.
अनिताज् फॅशन डिझायनिंग इन्स्टिट्यूटतर्फे मी आज महिलांचा सत्कार आयोजित केला. आज जागतिक महिला दिन आहे. ह्या इन्स्टिट्यूटच्या अंतर्गत मी महिलांसाठी विविध कोर्सेस घेते, जसे फॅशन, ब्युटी, रांगोळी, मेहंदी आहे, हॉबी कोर्सेस खूप आहेत, असे कोर्सेस घेते आणि त्या कोर्सेसमध्ये बऱ्याच गरजू महिला माझ्याकडे आहे. आणि हा एक एक हेतू मी आता असा ठेवलेला आहे की सामाजिक कार्य पण याच्यातून घडलं पाहिजे. त्याच्यासाठी मी अगदी अत्यल्प फी म्हणजे एकशे नव्याण्णव रुपये फी घेऊन मुलींना एप्रिल मे महिन्यासाठी फ्री कोर्सेस मी ठेवलेले आहे, जेणेकरून याच्यातनं खूप महिला घडू शकतील आणि आपल्या स्वतःच्या पायावरती त्या उभ उभ्या राहतील. हा एक मुख्य उद्देश याचा आहे.
हेमंत पाटील, khandesh Prabhat, jalgaon.